शिर्डी लोकसभेच्या निवडणुकीसाठी ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने एक सामाजिक न्यायाच्या चळवळीतला एक योद्धा अशोक रामचंद्र आल्हाट हे आमचे उमेदवार असून या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जे काय आता सध्या दोन प्रस्थापित पक्षाचे उमेदवार उभे आहेत, एक तर वाकचौरे आहेत, त्याप्रमाणे दुसरे आहेत ते लोखंडे. हे दोन्ही उमेदवार जे आहेत ते यापूर्वी या मतदारसंघामध्ये या ना त्या पक्षातनं खासदार होऊन गेलेले आहेत. लोखंडे जवळपास 10 वर्ष या ठिकाणी खासदार म्हणून या ठिकाणी होते, परंतु या शिर्डी लोकसभेचा दौरा मी केला आणि त्यावेळी असंच लक्षात आलं की या दोन्ही उमेदवारांच्या विषयी प्रचंड नाराजी जी आहे ती या जनतेमध्ये आहे, या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आहे. कारण यांनी खासदारकी फक्त भूषवली, पण या ठिकाणी विकासाच्या बाबतीत मात्र बोंब सगळी आहे, खाली काहीसुद्धा काम झालेलं नाही आहे. फक्त इथं जिंकून यायचं आणि दिल्लीत जाऊन बसायचं किंवा मुंबईत जाऊन बसायचं, ह्याच्यापेक्षा दुसरा काही कार्यक्रम त्या ठिकाणी झालेला नाही आहे. या ठिकाणी मागासवर्गीय जनता अतिशय त्रस्त झालेली आहे. या ठिकाणी ओबीसी मोठ्या संख्येने आहे, जवळ 12 लाख ओबीसी या ठिकाणी आहे, त्यांच्यासाठी सुद्धा काहीच काम केलेलं नाही आहे. याचा आरक्षणाचा जो प्रश्न आहे, आरक्षणाचा प्रश्न ओबीसीचा असेल, धनगर समाजाचा असेल किंवा अनेक मागासवर्गीयांचे, हा शेड्यूल हा SC राखीव मतदारसंघ आहे, पण ह्यांना निवडून का दिलं जातं तर ह्यांनी या मागासवर्गीयांचे प्रश्न पार्लमेंटमध्ये लावून धरले पाहिजेत, म्हणून यांना त्या ठिकाणी राखीव जागा आहेत. पण हे जातात आणि तिथं काहीसुद्धा एकही मागासवर्गीयांचा प्रश्न गेल्या 15 वर्षामध्ये ह्या दोन्ही आमदारांनी सोडवलेला नाही आहे. त्यांनी किती या पार्लमेंटमध्ये किती प्रश्न मागासवर्गीयांचे मांडले त्याचा लेखाजोखा त्यांनी या मतदारसंघातील जनतेला द्यावा. आणि विनाकारण या ठिकाणी कुठे राखीव आहे म्हणून या ठिकाणी यायचं, निवडून जायचं आणि जनतेला वेठीस धरायचं, हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम आता थांबला गेला पाहिजे. या ठिकाणी आम्ही ओबीसीच्या जो आरक्षणाचा जो लढा आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रात उभा केला, जे ओबीसीच्या आरक्षणावरती एक मोठं गंडांतर त्या ठिकाणी आलं, या ठिकाणी आरक्षणावरती डाका घालण्यात आला, त्यातून या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे महाएल्गार मेळावे सुरू झाले, भुजबळ साहेबांना टार्गेट करण्यात आलं, आमदारांची घरं जाळण्यात आली, त्या ठिकाणी ओबीसी कार्यकर्त्यांचे हॉटेल जाळण्यात आले, कार्यालय गाड्या फोडल्या, इतका अत्याचार या ठिकाणी केला. त्यात उद्विग्नतेतून जो आहे आम्ही ओबीसी महाएल्गार मेळावे आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक लाखा लाखाचे 2-2 लाखाचे एल्गार मेळावे घेतले आणि त्यातूनच ज्या सत्तेच्या माध्यमातून ओबीसीच्या आरक्षणाचा या मागासवर्गीय आरक्षणाचा सत्यानाश केलेला आहे, त्यांचा सत्यानाश करण्यासाठी आता आपल्याला राजकीय आघाडी करावं लागेल, राजकारण उतरावं लागेल. आणि म्हणून त्या उद्विग्नतेतून जो आहे या ओबीसीचा एक पक्ष जो आहे तो पक्ष या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून सगळ्या नेत्यांनी मिळून या ठिकाणी निर्माण केलेला आहे. या ठिकाणी उचल्याकार भटकेमुक्तचे नेते लक्ष्मण गायकवाड या ठिकाणी आहेत, या ठिकाणी आगरी कोळी समाजाचे आमचे नेते आहेत JD Tandel साहेब या ठिकाणी आहेत, त्याचप्रमाणे गोंधळी समाजाचे नेते या ठिकाणी राजेंद्र वनावरसे जे आहेत, हे सगळ्या नेत्यामध्ये म्हणून आम्ही हा पक्ष स्थापन केलेला आहे. आणि इथून पुढची प्रत्येक लढाई जी आहे, आता ही आरक्षणाची लढाई जी आहे ती आता मतपेटीतून आम्ही लढायचा निर्णय केलेला आहे. एकीकडे रस्त्यावरची लढाई, दुसरीकडे राजकीय लढाई, तिसरीकडे न्यायालयीन लढाई, अशा तिन्ही लढाया ज्या आहेत आम्ही लढण्याचा निर्णय केलेला आहे. त्या निर्धारातूनच हा पक्ष स्थापना केली आहे. 16 उमेदवार या पक्षाच्या वतीनं या निवडणुकीमध्ये आम्ही उभा केलेले आहेत. त्यातलाच एक उमेदवार म्हणजे आमचे अशोकरावजी आल्हाट जे आहेत त्यांना मी उमेदवार दिलेले आहे. ते मातंग समाजाचे नेते आहेत, चळवळीतला नेता आहे. गेले 40 वर्ष सामाजिक न्यायाच्या चळवळीमध्ये त्या ठिकाणी अनेक लढे, अनेक आंदोलन त्यांनी केलेले आहेत. म्हणून आम्ही यावेळी त्यांना पहिल्यांदाच त्यावेळी मातंग समाजाचा उमेदवार जो आहे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी आम्ही उमेदवार दिलेले आहे. आणि त्यामुळे या समाजाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. जवळपास मागासवर्गीयाचे जे 20% लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये जवळपास 7% लोकसंख्या जी आहे ती महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाची आहेत. या समाजाच्या अनेक समस्या आहेत, अनेक मागण्या आहेत, पण त्यांच्याकडे लक्ष द्यायला कुणाकडे वेळ नाही आहे. आणि म्हणून आम्ही ओबीसी समाज जो आहे या ठिकाणचा या मतदारसंघात धनगर समाज असेल, ओबीसी असेल, प्रचंड मोठी संख्या आहे. आणि हे सगळे जे आहे ओबीसी आहे अशोक आल्हाटांच्या मागे उभा राहिले तर मात्र अशोक आल्हाट या ठिकाणी पहिल्यांदा मातंग समाजाचा खासदार म्हणून त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये जाऊ शकेल. त्यांच्या प्रचारासाठीच आज आम्ही आज दौरा या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघात आम्ही आयोजित केलेला आहे. आणि माझ्या मते या दोन्ही जे उमेदवार जे आहेत त्या दोन्ही उमेदवारांसाठी प्रचंड मोठी नाराजी लाट आहे. या ठिकाणी भाजपची लाट नाही आहे, या ठिकाणी मोदीची लाट नाही आहे, या ठिकाणी मोदीची गॅरंटीसुद्धा नाही आहे, त्या ठिकाणी राम मंदिरची सुद्धा लाट नाही आहे. या ठिकाणी एकच लाट फक्त आहे या मतदारसंघामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, ती मध्ये ओबीसी आणि मागासवर्गीयाची सुप्त लाट जी आहे, प्रत्येकाच्या हृदयात लाट आहे की कुठल्याही परिस्थितीत तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार, वडार, धनगर यांची पोरं आमदार झाली पाहिजेत, यांची पोरं जिल्हा परिषद अध्यक्ष झाली पाहिजेत, यांची मुलं आमदार झाली पाहिजेत, हे मंत्री झाले पाहिजेत, हे खासदार झाले गेले. आणि म्हणूनच या पक्षाची आम्ही स्थापना केली आहे. आमची वोट बँक 60% आहे आणि त्यात मातंग समाज त्या ठिकाणी आला, मागासवर्गीय आले ते जवळपास 80%च्या आसपास जाते. म्हणून आमची वोट बँक फुल भरलेली आहे. आमची धनपेटी रिकामी आहे, आमच्याकडे पैसे नाहीत. आता पण आम्हाला कुणी काही मिळू दिलं नाही. आमचा हक्काचा वाटा सत्तेतला ह्याने लाटलेला आहे. आणि म्हणून आमच्याकडे आम्ही सगळे भिकारी आहोत, गरीब आहोत आम्ही. आणि म्हणून मिळेल त्या साधनांनिशी आम्ही लढाई करत आहोत, मिळेल त्या साधनांनिशी आम्ही ही लढाई आम्ही लढत आहोत. ही लोकसभा जी आहे हे तर फक्त ट्रेलर आहे, खरा पिक्चर तर आता विधानसभेमध्ये आहे. 288 आमदार उभा करून या राज्यसत्तेवरती हल्लाबोल केल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसत नाही. कुठल्याही परिस्थितीत वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा, अब की बार वोट भी हमारा.
राज भी हमारा, ओबीसी बहुजन पार्टी याची सत्ता जी आहे ती आल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसत नाही.
अण्णा, आपण जसं सांगितलं की आजी माजी खासदारांनी जवळपास 15 वर्ष यांनी प्रतिनिधित्व केलं, परंतु हवा तसा विकास झालेला नाही. असे कोणत्या प्रकाराचे तुमचे मुद्दे आहेत, जे विकासाचे मुद्दे आहेत, ते घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचता?
एक तर मागा हा मतदारसंघ राखीव आहे, मागासवर्गीयांचा प्रश्न आहे. ओबीसी आरक्षणाचे 3-13 वाजले, काय केलं या खासदारांनी? दिवसा ढवळ्या डाका दरोडा घालण्यात आला, रात्री बेरात्री 2:45 वाजता त्या ठिकाणी GR काढले, यांनी तोंडातून भ्रसुद्धा काढला नाही या खासदारांनी. आम्ही कसे यांना मतं द्यायची, कशासाठी द्यायची, कुणासाठी द्यायची, यांचे गल्ले भरण्यासाठी आम्ही द्यायची का? आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत यावेळी ओबीसी असेल, मागासवर्गीय असेल, या ठिकाणी मागासवर्गीय मुस्लिम ओबीसी आहे, ते या प्रस्थापित पक्षाच्या उमेदवारांना आता मत देणार नाही. आता मत पण आमचं, मतपेटी आमची, नेताच आमचा, आमचाच उमेदवार, आमचाच आमदार, आमचाच खासदार, आमचाच मंत्री आणि आमचंच राज्य ओबीसीचा मुख्यमंत्री या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. ओबीसी मुख्यमंत्री आणि बहुजन सरकार ही संकल्पना घेऊन आम्ही आता पुढची निवडणूक जी आहे ती आम्ही लढणार आहोत.
मागील काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा संघर्ष पाहायला मिळाला, त्यामुळे मनोज जरांगेंनी आवाहन केलं होतं की सरकारच्या विरोधात भूमिका घ्या, त्यामुळे कुठेतरी महायुतीला मराठा समाज मतदान करण्यात किंवा बऱ्यापैकी फटका बसू शकतो, त्यामुळे मविआला कुठेतरी फटका बसला, त्यामुळे ओबीसी उमेदवार उभा केला अशी चर्चा आहे. काय तथ्य आहे त्याच्यामध्ये?
हे पहा, ह्या उलटसुलट चर्चा ज्या आहेत ना, ह्याला आम्ही भीक घालत नाही. आमचा प्रश्न काय आहे, आमच्या आरक्षणाचा 3-13 दिवसा ढवळ्या वाजलेले आहेत. 57 लाख कुणब्यांचे नोंदी त्या ठिकाणी करा म्हणून आदेश या सरकारने काढले. त्या ठिकाणी आता सगळे सोयऱ्याचा लढा आता 6 तारखेपासून पुन्हा सुरू करत आहेत. सगळे सोयरे म्हणजे कोण? सगळे सोयरे म्हणजे सगळे एका लग्नाच्या मांडवात जेवढे जेवढे जमले सगळे सगळे सोयरे असतात. म्हणजे एक दाखला कुणबी असला की अख्खा सगळे सोयरे म्हणजे हजारो लोकांना त्या ठिकाणी दाखले देण्यात यावे अशा प्रकारची मागणी जी आहे ती पूर्णपणे नुसत्या ओबीसीच्या विरोधात नाही आहे, तर ती मागासवर्गीय सुद्धा विरोध आहेत, ते मातंगाच्या विरोधात आहेत, ते बौद्धांच्या विरोधात आहेत, चर्मकारांच्या विरोधामध्ये सगळ्या मागासवर्गीय तो निर्णय आहे. आणि त्यामुळं सगळे मागासवर्गीय जे आहेत या निर्णयाच्या विरुद्ध महाराष्ट्रामध्ये पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आता पुढची विधानसभा जी आहे ती याच मुद्द्यावरती त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे एकीकडं प्रस्थापित उमेदवार धनदांडगे, जात दांडगे जे उमेदवार ते असणार आहेत आणि दुसरीकडे ओबीसी ज्याचा किस्सा रिकामा आहे पण मतपेटी भरलेली असणार असे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी आम्ही उभा करणार आहे. 288 उमेदवार जे आहेत ते आम्ही विधानसभेत आम्ही लढू. आम्हाला 160 प्रस्थापित पाडायचे आहेत, कारण त्यांनी आम्हाला आव्हान दिले होते की आम्ही भुजबळांना पाडणार म्हणून. त्याच वेळी आम्ही सांगितलं, हे तुम्ही एक भुजबळ पाडाल, आम्ही 160 प्रस्थापित पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि ते नुसते पाडणार नाही तर त्या ठिकाणी आमचे निवडून पण आणणार आहे. कारण आता आम्हाला तिकीट कोणी तिकीट देता का हो, कोणी तिकीट देता का, कोणी ओबीसीला कोणी तिकीट देत नाही आहे. कारण प्रस्थापित सत्ताधारी पक्षाकडून सुद्धा हेच उमेदवार आणि विरोधी पक्षाकडून हेच उमेदवार असतात.
ओबीसीला कोणी तिकीट देत नव्हतं, म्हणून आम्ही आता पक्षच काढलेला आहे. त्यामुळे तिकिटाची फॅक्टरी आमच्याकडे आहे. त्यामुळे आता तिकिटासाठी बहुजनांच्या पोरांना ह्यांच्या दारात दारात खेटं घालायची आवश्यकता नाही आहे. ज्याला पाहिजे त्याला तिकीट ज्यावेळी त्या तिकीट आम्ही देऊ. आणि आमचे हे आमचं उद्दिष्ट आहे की आता ही सत्ता जी आहे 75 वर्ष सत्ता ह्यांनी भोगलेली आहे, आमचा सत्तेचा वाटा ह्यांनी लाटलेला आहे, ह्या प्रस्थापिताला लाटलेला आहे. आता आम्ही ते होऊ देणार नाही. आमच्या मुलाबाळांचं जे भविष्य जे आहे, आमच्या त्यांचा सत्तेतला वाटा आहे तो त्यांना देऊनच आम्ही शांत बसणार आहे. ही लढाई आता मरणाची लढाई असेल, आम्ही वाटेल झालं तर ही लढाई आम्ही लढणारच आणि ही लढाई ओबीसी आणि मागासवर्गीय जिंकणारच.
आपण जसं सांगितलं की लोकसभा हा ट्रेलर आहे, आगामी काळामध्ये विधानसभेमध्ये किंवा आगामी काळामध्ये ओबीसीचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात दिसेल?
नक्की हो, नक्कीच. आम्ही 160 आम्ही टार्गेट केलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आणि मागासवर्गीयाचे म्हणून 160 आमदार आणायचा आमचा निर्धार आहे. आणि ते आमचे मतदारसंघ सुद्धा आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत, त्या ठिकाणी आमचे उमेदवार सुद्धा आमचे आयडेंटिफाय होत आहेत सगळे. त्यामुळे हे 160 जे आहे, कारण बहुमताला 146 पाहिजेत, आम्ही 160 टार्गेट ठेवलेलं आहे, त्यामुळे 160 आम्ही आणणारच. कारण आता तुम्ही बघितलं हे जे प्रस्तावित पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठा ताकदवार पक्ष होता, त्याचे आता दोन तुकडे झालेले आहेत. फॅमिलीमध्ये कुटुंबामध्ये दोन उभे फूट पडलेली आहे. शिवसेनेसारखा पक्ष तो पण बलाढ्य पक्ष होता, तो त्याच्यावर स्वतः उभी फूट पडलेली आहे. आणि त्यानंतर दुसरा पक्ष काँग्रेस आहे, काँग्रेसकडे तर आता नेताच उरलेला नाही आहे, नेतृत्वहीन असा पक्ष जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष आहे. त्याचप्रमाणे भाजप जे आहे, भाजप आता यावेळी आपण बघितलं, आपल्याला ग्राउंडवर आपल्याला माहीत असेल की भाजप इतकी पराभवाच्या मानसिकतेत यापूर्वी कधीच नव्हती, कारण कसलीही लाट त्या ठिकाणी निर्माण करता आली नाही. आणि त्यामुळं जे राहुल गांधी म्हणतात की 150च्या वरती भाजप जाणार नाही, हे याचा दुजोरा या ठिकाणी मी अनेक मतदार महाराष्ट्रात दौरा केलेला आहे, त्या ठिकाणी आता भाजप पराभवाच्या मानसिकतेत गेलेला आहे. जरांगेने सुद्धा फतवा काढलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत भाजपच्या उमेदवाराला मतदान करायचं नाही, त्यामुळे सध्या अडचणीत आलेलं आहे. त्यामुळे भाजपसुद्धा यावेळी पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहे. ह्या बाकी सगळ्या पक्षांची ही अवस्था आहे. म्हणजे एक मोठी पोकळी या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे आणि ती पोकळी भरून काढायचं काम ओबीसी बहुजन पार्टी जी आहे ती त्या ठिकाणी करणार आहे. आणि आतापर्यंत आमचे लोक जे कोणाकोणाच्या पक्षात जाऊन आहेत ते सगळे आता आम्ही आमच्या या एका वन स्ट्रीममध्ये आम्ही हे करू आणि सत्तेपर्यंत जो आहे आम्ही या ठिकाणी नक्कीच पोहोचू.
शिर्डी मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी देखील निवडणूक लढवते आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की ओबीसी मराठी आमच्या सोबत आहे, त्यांच्या वक्तव्य.
हे पहा, वंचित बहुजन आघाडी हा आता वंचितांचा पक्ष राहिला असं मला तर वाटत नाही आहे. कारण माझ्या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी मला पाठिंबा दिला होता. त्या ठिकाणी अचानक एक धनदांडगे पाटील त्यांना जाऊन भेटले, एका तासात त्यांनी माझा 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 पाठिंबा काढून घेतला, एका तासात पाठिंबा देऊन टाकला. त्या ठिकाणी सांगली स्वतः आले आणि स्वतः हे केलं. मी त्यांना प्रश्न विचारला की बाबा रे, 4 वेळा मुख्यमंत्री असलेली त्या पवार साहेबांची मुलगी ही वंचित कशी काय? चार वेळा मुख्यमंत्री असला वसंतदादा पाटलाचा नातू हा वंचित कसा काय? काय ह्याचं उत्तर सगळी मागासवर्गीय जनता मागते आहे. त्याचं उत्तर वंचितचा कुठलाही नेता जो आहे त्याचं उत्तर द्यायला तयार नाही आहे. त्यामुळं हा वंचित पक्ष जो आहे आता कुणाचा आहे हे पण आता कळायला मार्ग नाही. आम्ही तर मोठ्या ह्याने एकत्रितपणे आम्ही महायुती मेळावा केले, प्रकाश साहेब आमच्या स्टेजवरती होते, एकत्रितपणे आम्ही भूमिका घेतली की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणवाद्यांनी आता आरक्षणवाद्यांनाच मतदान करायचं, कुठल्याही परिस्थितीत प्रस्थापितांना मतदान करायचं नाही, हे आम्ही केलं. त्यानंतर आमची युती व्हायला चाललं, पण आंबेडकर हे जरांगेशी युती करतो म्हणून त्यांनी सांगितलं, त्यामुळं आम्ही त्यांच्याशी युती जी आहे आमचा त्यांचा युती झाली नाही. परंतु मी त्यांना वैयक्तिक त्यांना पाठिंबा दिला होता, त्यांनी मला वैयक्तिक पाठिंबा दिला होता. मी माझ्या शब्दावरती शेवटपर्यंत ठामपणे राहिलो, पण आंबेडकर मात्र त्यांच्या शब्दावर ठामपणे राहिले नाहीत. आम्ही शब्द पाळणारे माणसं आहेत. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उद्या राजकारण करायचं आहे, मागासवर्गीयांना सत्तेत न्यायचं आहे, तर सगळ्या मागासवर्गीय नेत्यांनी एक दिलानं एक विचारानं बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे तो या महाराष्ट्रामध्ये त्या विचारानं जर आपण चाललं तरच या जनतेला न्याय मिळेल, नाही तर पुन्हा हे प्रस्थापित जे आहेत ही मागासवर्गीय चळवळ मोडून काढल्याशिवाय राहणार नाही. आम्ही हे होऊ देणार नाही. आम्ही आंबेडकर साहेबांच्या विचाराशी आम्ही ठाम आहोत, आम्ही पक्के आहोत. आम्ही असाही कुणालाही पाठिंबा प्रस्थापित धन गेला आमचा ओबीसींचा पाठिंबा कदापि मिळणार नाही. हे आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून आम्ही जाहीरपणे महाराष्ट्राच्या संपूर्ण मागासवर्गीय जनतेला आम्ही जाहीरपणे आम्ही सांगतो.
संविधानाच्या माध्यमातून जनतेने जनतेसाठी जे निवडणूक लढवायला हवी होती तशी भारतीय जनता पार्टीकडून आता होत नाही आहे. जातीच्या नावावर, राम मंदिराच्या नावावर आणि मोदींच्या नावावर ते आता मत गोळा करतात. कसं बघता या सर्व मतपेटीकडे?
ते पहा, मी महाराष्ट्राचा दौरा केला, महाराष्ट्रामध्ये सगळे भाजपचे उमेदवार म्हणतायत की मतं आम्हाला नको, मोदीचा द्या म्हणून सांगतात. मोदींना पंतप्रधान करायचं, मोदींना पंतप्रधान करायचं आहे, मोदींना एवढा एकमेव अजेंडा जो आहे तो फक्त चालू आहे. आणि त्यामुळे खाली ग्राउंड रियालिटी काय आहे, तर लोकांना विकास पाहिजे. लोकांना मोदीच्या नावानं मग हे नको आहे, पण लोकांना खाली काय पाहिजे, खाली ग्राउंड रियालिटी काय आहे. या ठिकाणी हा मतदारसंघ जो आहे या ठिकाणी गेल्या 15-20 वर्षात काहीच विकास नाही आहे. धनदांडग्यांचा हा जिल्हा आहे. या ठिकाणी ही जी जनता जी आहे, जनता टाहो पडून वाट बघत आहे कोणतरी चांगला एखादा नेता येईल आणि आमच्यासाठी काहीतरी करेल, पण या ठिकाणी भ्रमनिरास झालेला आहे. आणि म्हणून आम्ही अशोक आल्हाट सारखे आम्ही या ठिकाणी उमेदवार जे आहेत त्यांना आम्ही उमेदवार दिलेली आहे. आणि नक्कीच हे ओबीसी आणि बहुजनांच्या मतावरती अशोक आल्हाटजी मोठ्या प्रचंड मतं निवडून येतील आणि त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये या मतदारसंघाचे प्रश्न जे आहेत ते मांडल्याशिवाय शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, बेरोजगारांचे प्रश्न असेल, विद्यार्थ्यांचे प्रश्न असेल, त्या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न असेल, ह्या शेतीचे प्रश्न असतील, या शेतकऱ्यांचे प्रश्न, हे सगळे प्रश्न जे आहेत घेऊन आमचे आल्हाट जे आहेत ते पार्लमेंटमध्ये लढा देऊन या शेतकऱ्यांना, इथल्या जनतेला न्याय दिल्याशिवाय राहणार नाहीत.
सत्ता काबीज करण्यासाठी सध्याला समाजामध्ये, जाती जातीमध्ये वाद निर्माण केले जात आहेत. कसे बघता या सर्व परिस्थितीकडे?
पण असं आहे की महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं गेली अनेक वर्षे जे आहे पुरोगामी महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र म्हणून या ठिकाणी या मागासवर्गीय जनतेला अक्षरशः भुलवण्याचा, लुटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झाला.
त्या ठिकाणी जाती जातीचे भांडणं कुणी लावली? आम्ही ह्यांना निवडून देत होतो. तुम्ही एक गाणं ऐका, तुझ्याच टाच खाली होतो आम्ही, काय एक गाणं तुम्ही ऐका. आणि त्यामुळं आम्ही अक्षरशः यांच्या सतरंजा उचलल्या, ह्यांचे गुलाल आम्ही उचलून घेतले, रोडवर दिले, आम्ही घेऊन नाचलो सगळ्या ह्यांच्या सगळ्या रॅल्यामध्ये यांच्या. आम्हाला काय मिळालं? आमच्या मुलांना काय मिळालं? शेवटी आमचं जे काय तुटपुंज आमच्या ओबीसीच्या या मुलाबाळांचं लेकरांचं आमचं आरक्षण जे आहे त्या शेवटी त्या आरक्षणावरती सुद्धा ह्यांनी डल्ला मारायला कमी केलं नाही. आम्ही तुमच्याकडे मुख्यमंत्रीपद, तुमच्याकडे मंत्रीपद, तुमच्याकडे सगळे कारखाने, तुमच्याकडे सगळ्या संस्था, बँका, दूध संघ, काय नाही, सगळ्या शिक्षण संस्था सगळं आम्ही तुमच्या ताब्यात दिलं ना. काय केलं तुम्ही? तुम्हाला काय कमी पडलं होतं ते आमच्या ह्या गरिबांच्या भाकरीवर तुम्ही हल्लाबोल केला. आणि भटक्या मुक्त समाजात तुमचं काय नुकसान केलं होतं? तुमच्यावरती विश्वास ठेवला ना, त्यामुळं आता आमचा मुळी त्यांच्या विश्वास नाही. आता आम्ही यांना ह्यांचा घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राजकीय बेरोजगार आम्ही यांना करू. ज्या दिवशी गावच्या पारावरती आणि ज्या ती चावडीवरती तेली माळी साळी कोष्टी कुमार धनगर वडा रामोशी ही सगळी मंडळ एकत्र येतील त्या दिवसापासून प्रस्थापितांचा सरपंच सुद्धा या महाराष्ट्रामध्ये होणार नाही. आमदारकी आणि खासदारकी तर लई लांब राहिली. जी राजकीय क्रांती UP बिहारमध्ये झाली, जी सामाजिक न्यायाची क्रांती दक्षिणेमध्ये झाली, तीच न्याय क्रांती जी आहे तो मागासवर्गीयांचा लढा जो आहे तो सत्ता संपादनाचा लढा आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. आता कुठल्याही परिस्थितीत सत्ता संपादन केल्याशिवाय या आमच्या मुलाबाळांना सत्तेचं सोनेरी किरण त्यांच्या पालापर्यंत झोपड्यापर्यंत जोपर्यंत आम्ही सफळ देत नाही तो पण आम्ही शांत बसणार नाही. हा लढा आता आमचा सुरू झाला आहे. करेंगे या मरेंगे हा लढा आम्ही सुरू केलेला आहे. कुठल्याही हा लढा आता थांबणार नाही. आमचा सत्ता संपादन आता सुरू झालेला आहे. येथे विधानसभा या ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टीचा झेंडा जो आहे तो आम्ही मंत्रालयावर फडकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.